नमस्कार. इनफर्टिलिटी अर्थात विवाहाच्या अनेक वर्ष अ, अपत्य न होणे, बाळ जन्माला न येणे, अ, या संदर्भात आपण आणखी एक सक्सेस स्टोरी अ, जाणून घेणार आहोत. अ, माझ्यासोबत आहेत सावदा येथील विश्वसुधा हॉस्पिटलचे डॉक्टर वसंत भंगाळे. चला तर जाणून घेऊया आपण आणखी एक सक्सेस स्टोरी.
नमस्कार, मी डॉक्टर वसंत भंगाळे, सावदा विश्वसुधा हॉस्पिटल. अ, आत्ताच आपण पाहिलं की आमचे अजून एक पेशंट आहेत ज्यांना लग्नाच्या अठ्ठावीस वर्षाच्या नंतर आपल्याकडे पुन्हा एक अपत्य प्राप्त झालं. लग्नाच्या अठ्ठावीस वर्ष वयाच्या त्रेचाळीस चौवेचाळीसाव्या वर्षी एखाद्या स्त्रीला मातृत्व प्राप्त होणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि ते माझ्या आमच्या हॉस्पिटलच्या प्रयत्नातून आमच्या एका पेशंटला लग्नाच्या अठ्ठावीस वर्षाच्या नंतर पुत्ररत्न प्राप्त झाले आहेत. चला आपण त्यांचे अनुभव ऐकून घेऊया.
नमस्कार, मी मुनाफ तडवी, गौरखेडा राहणार. आ- आम्हाला डॉक्टरांचा पत्ता मिळाला. आमच्या काकांनी पाठवलं की बुवा सावद्याला ट्रीटमेंट करून पहा. आम्ही अठ्ठावीस वर्ष फिरलो पण मुलबाळ न होत होतं. मग आमच्या काकांना सांगितलं की तू एकदा ते ते एकदा इथे आले आम्ही. वसंत भंगाळे अं, डॉक्टरचं नाव आहे आणि दवाखान्याचं विश्वसुधा. तर त्यां- त्यांच्याकडे आम्ही आले आणि डॉक्टरांनी आम्हाला मुलाखत झाली आमची, आम्हाला तपासलं, ते केलं. मग त्याच्या बादमध्ये जसं मग पुरा इलाज केला असा तर तीन चार महिन्यामध्ये असा फरक पडू लागला. मग आम्ही पुरा इलाज केला. डॉक्टरांमुळे आम्हाला अठ्ठावीस वर्षाच्या नंतर मूल प्राप्त झालं. त्याचे धन्यवाद डॉक्टरांना.
मला बी खूप धन्यवाद त्यांना दादा, आई बनले मी तर.
हं, झालं. अठ्ठावीस वर्ष लय दादा.
हा.
खूप मोठा काळ आहे, खूप वाट पाहावी लागली तुम्हाला, पण शेवटी तुम्हाला डॉक्टर देवासमान भेटले.
खूप मोठा. देवासारखे आले, देव देवच पावले असे डॉक्टर आम्हाला.
हं, हं. Okay okay.
खूप खूप आनंद, पुऱ्या गावाला आनंद आहे. आमच्या पुरे चार पाच गावाला आनंद आहे, पुऱ्या सगळ्या लोकांना की लय काम भारी केलं.
हं, हं.
किती डॉक्टर लोकां लोक भेटायला आला या आमच्या, किती गर्दी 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 नसती, तीन चार दिवस गर्दी दादा.
हा. बारे पाहुणे येत आहे गावातले लोक, गावातले.
<laughs> डॉक्टरांचा खूप आनंद आनंद आहे. मी तर डॉक्टरांच्या पायात देवासारखे पडायला की नाही, डॉक्टरांनीच काम केलं आपलं. लय अठ्ठावीस वर्ष लय होता लग्नाला पूर्ण दादा, पण डॉक्टरांच्या विचाराने आणि उच्चाराने
मग मग.
ज्ञान.
आम्हाला ज्ञानने फरक पडला आणि इथे आम्हाला अठ्ठावीस वर्षाच्या नंतर मूल प्राप्त झाला.